थंडीच्या दिवसात किंवा पावसाळ्यात ताटामध्ये असं गरमागरम टोमॅटो सार असेल तर जेवणाची लज्जत नक्कीच वाढते. नमस्कार, वैशालीच रेसिपीमध्ये आज आपण चटपटीत असं तोंडाला चव आणणारं टोमॅटो सार बनवतोय. तर सध्या बाजारात भरपूर टोमॅटो आलेले आहेत आणि ही रेसिपी पण करायला खूप साधी सोपी आहे. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. टोमॅटो सार करण्यासाठी इथे मी मध्यम आकाराचे 4 टोमॅटो घेतले आहेत. तर नेहमी सार करताना असे लाल रंगाचे पिकलेले टोमॅटो घ्यायचे, म्हणजे सार चवीला छान लागतं. टोमॅटो आणल्यानंतर मी ते धुवून घेतले. आता याला असं सुरीने कट करून घ्यायचे. तर सुरुवातीपासून शेवटपर्यंत असे कट देऊन घ्यायचे. असं केल्यामुळे टोमॅटो शिजल्यानंतर त्याचं साल पटकन निघून येतं. तर मी सगळे टोमॅटो आता चिरून घेतले आहेत, म्हणजे कट देऊन घेतलाय. यामध्ये आता पाणी घालूया. तर साधारण 1 ग्लास एवढं मी पाणी घातलंय. झाकण लावायचंय आणि हे कुकर गॅसवर ठेवून मीडियम फ्लेमवर याची फक्त एकच शिट्टी करून घ्यायची आहे. फार जास्त शिट्ट्या करायची गरज नाही. कुकरमध्ये शिजवल्यामुळे हे टोमॅटो पटकन शिजतात आणि आपल्याला फार सारखं पाहायची गरज पडत नाही. तर आता कुकर आपलं झालेलं आहे, झाकण काढून पाहूया. तर एकदम मस्त असे टोमॅटो शिजलेले आहेत. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थोडेसे थंड झाल्यानंतर याचं साल काढायचंय. आणि हे जे पाणी आहे ते असंच बाजूला ठेवूया, याचा वापर आपण नंतर करणार आहोत. थोडेसे थंड झाले की मग साल काढायचंय. तर अगदी लगेच याचं साल निघून येतंय. सालासहित जर आपण मिक्सरमधून काढलं तर मग टोमॅटो सार पिताना मध्ये मध्ये याचं साल येतं, त्यामुळे पूर्ण काढून घ्यायचंय. आणि आता मिक्सरमध्ये घालूया आणि मिक्सरमधून पाणी न घालताच फिरून घ्यायचंय. तर अशा पद्धतीने मी आता ह्याला फिरून घेतलंय. छान अशी टोमॅटोची पेस्ट तयार झाली आहे. टोमॅटो सार करण्यासाठी गॅसवर कढईमध्ये सुरुवातीला तेल घालूया. तर 1 टेबलस्पून मी तेल घातलंय आणि तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी घालायची आणि मोहरीला छान फुटू द्यायचं. असा तडतड आवाज आला, फोडणी छान बसली म्हणजे मग पदार्थ खायला छान लागतो. आता अर्धा चमचा जिरे घालूया. जिरे पण छान फुलले की लगेच पाव चमचा हिंग घालायचा आहे. आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेऊन मी त्या थोड्याशा खलबत्त्यात ठेचून घेतल्या होत्या. फार याचा बारीक लगदा केला नाही, म्हणजे एका लसणाचे 2 भाग होतील इतपतच ठेचून घेतलंय.
2 हिरव्या मिरच्या पण मधून कट करून घेतल्या आहेत. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. सगळं थोडंसं परतून घेऊया आणि आता लगेच हे जे टोमॅटोचं मिश्रण आहे ते घालायचं आहे. हे मिश्रण आता 2 मिनिट परतून घेऊया. असं 2 मिनिट टोमॅटो परतून घेतले म्हणजे थोडाफार राहिलेला कच्चेपणा पण निघून जातो. आणि आता पाणी घालायचं आहे, तर मी कुकरमध्ये जे पाणी होतं ते सुरुवातीला घातलं आहे. मिक्सरमध्येच पाणी घातलं आणि ते पाणी यामध्ये घातलं आहे आणि आणखी थोडं वरून पण घातलंय. साधारण 2 ग्लास पाणी घालायचंय. थोडंसं मिक्स करून आता यामध्ये चिंचेचा कोळ घालूया. तर चिंच मी अर्धा तास पाण्यात भिजवत ठेवली होती, नंतर त्याचा कोळ काढून घेतला. तर 1 टेबलस्पून साधारण हा कोळ आहे. गूळ पण घालायचा आहे. आंबट गोड चव खूप छान लागते, तर तुम्ही तुमच्या चवीनुसार चिंच गूळ घालू शकता. पाव चमचा हळद घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा जिरेपूड. तर सगळं चमच्याने मिक्स करून घ्यायचंय. रंग खूप सुरेख आलाय, चवीला पण हे तितकंच भारी लागतं. गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची आहे. मला पाणी थोडंसं कमी वाटलं म्हणून मी आणखी थोडं पाणी घातलेलं आहे. आता कोथिंबीर घालूया आणि चवीप्रमाणे मीठ घालायचंय. आता 4 ते 5 मिनिट याला उकळून घ्यायचंय, म्हणजे आपण जे सगळे जिन्नस घातलेले आहेत त्याची चव या टोमॅटो सारमध्ये छान उतरते. तर आता दणकून याला उकळी आलेली आहे. टोमॅटो सार आपलं तयार आहे. असं गरमागरम टोमॅटो सार खिचडीसोबत, वरण भातासोबत किंवा नुसत्या भातावर घालून खायला सुद्धा खूप टेस्टी लागतं. तर अशा पद्धतीने एकदा टोमॅटो सार अवश्य करून पहा. यामध्ये आपण लसूण घातलेला आहे, पण ठेचून घातल्यामुळे लसणाचा फ्लेवर तर छान येतो पण उग्रपणा जाणवत नाही. हवं तर तुम्ही लसणाच्या पाकळ्या आहेत त्या टोमॅटो सार तयार झाल्यानंतर काढून सुद्धा टाकू शकता. आणि चिंच गूळ घातल्यामुळे आंबट, गोड, खारट, तिखट अशी सगळीच चव मिळून खूप भारी लागते. तर अवश्य बनवा आणि रेसिपी आवडली तर लाईक आणि शेअर पण जरूर करा. चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. पुन्हा भेटणार आहोत एका नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.